नमस्कार मित्रांनो, मेगा भरतीच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण हे अपडेट आहे मित्रांनो. ज्याप्रमाणे केंद्र सरकारमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बलांना 10% आरक्षण मिळालं, त्याचप्रमाणे राज्यामध्ये सुद्धा असं आरक्षण लवकरच जाहीर केलं जाईल आणि ते मेगा भरतीमध्ये सुद्धा जाहीर केलं जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संकेत दिलेले आहेत. पहा, 10% आरक्षणाची राज्यात तातडीने अंमलबजावणी. केंद्र सरकारने आर्थिक दुर्बलांना दिलेल्या 10% आरक्षणाची महाराष्ट्रात तातडीने अंमलबजावणी करण्यात येईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकसत्ताला सांगितले. राज्यात महाभरतीची प्रक्रिया सुरू असून त्यातही आरक्षण लागू करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, त्यामुळे ही महाभरती पुढे ढकलण्याची शक्यता आहे. पुढे पहा मित्रांनो, या ठिकाणी मित्रांनो पहा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्पष्टीकरण. केंद्र सरकारने आर्थिक दुर्बल घटकांना दिलेल्या 10% आरक्षणाची महाराष्ट्रात तातडीने अंमलबजावणी केली जाईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकसत्ताला सांगितले. ही अंमलबजावणी कशी करायची याचे कायदेशीर पैलू तपासण्याच्या सूचना विधी व न्याय विभागाला दिल्या असल्याची माहिती फडणवीस यांनी दिली. राज्य सरकारची महाभरतीची प्रक्रिया सुरू असून त्यातही आरक्षण करण्याचा प्रयत्न सरकारचा आहे, त्यामुळे ही महाभरती काही दिवस पुढे ढकलण्याचीही शक्यता आहे. आगामी निवडणुका लक्षात घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारने आर्थिक दुर्बल घटकांना शिक्षण व नोकऱ्यांमध्ये 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला, त्या ठिकाणी केंद्र सरकारने घेतला. याबाबतचे विधेयक संसदेच्या दोन्ही सभागृहात मंजूर झाल्यावर राष्ट्रपतींनीही त्यावर स्वाक्षरी केली आहे. राज्यात त्याच्या अंमलबजावणीची तातडीने पावले टाकण्याच्या सूचना फडणवीस यांनी दिल्या आहेत. हे आरक्षण स्वतंत्र नसून समांतर स्वरूपाचे आहे. खुल्या जागांमध्ये 10% जागा आर्थिक दुर्बल घटकांना दिल्या जातील. राज्य सरकारच्या सेवेत 2 वर्षात 72,000 जागा भरल्या जाणार असून महाभरतीची प्रक्रिया सुरू आहे. या प्रक्रियेला अजून अंतिम स्वरूप न दिले गेल्याने 10% आरक्षणाची अंमलबजावणी त्यातही करण्याचा सरकारचा विचार आहे. एकाच वेळी आरक्षणाचा लाभ मराठा समाजाला 16% स्वतंत्र आरक्षण असून आर्थिक दुर्बल घटकांचे समांतर 10% आरक्षण मिळण्यासही या समाजातील व्यक्ती पात्र आहेत. मात्र एकाच वेळी एकाच आरक्षणाचा लाभ घेता येईल अशी अट ठेवून भरती प्रक्रिया राबवण्याबाबत निर्णय घेतला जाणार असल्याचे संबंधितांनी सांगितले. वैद्यकीय अभियांत्रिकीच्या पदविका, पदवी, पदव्युत्तर अभ्यासक्रमांमध्येही 10% आरक्षण दिले जाणार असल्याचे सूत्रांनी स्पष्ट केले. आता पहा, विधेयक की सूचना. राज्यात हे आरक्षण लागू करण्यासाठी केंद्राच्या धर्तीवर राज्य विधिमंडळात विधेयक सादर करायचे की अधिसूचना काढून ते लागू करायचे याबाबत अभ्यास करण्याच्या सूचना विधी व न्याय विभागाला देण्यात आल्या आहेत. महाभरतीमध्ये मराठा समाजाला 16% आरक्षण देण्यात आले असून उच्च न्यायालयात त्याला आव्हान दिल्याने तो निर्णय झाल्यावर उमेदवारांना नियुक्तीपत्रके देण्यात येतील, तोपर्यंत महाभरतीची प्रक्रिया पूर्ण केली जाणार पण 10% आरक्षण द्यायचे झाल्यास पात्र उमेदवारांना कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाख रुपयांपेक्षा कमी असल्याबाबतचा व मालमत्तेसंदर्भात तहसीलदारांचा दाखला सादर करावा लागणार आहे. त्यासाठी काही महिन्यांचा कालावधी द्यावा लागेल व तोपर्यंत महाभरतीची प्रक्रिया पुढे ढकलावी लागेल. त्याचे परिणाम कोणते होतील याबाबत शासकीय वर्तुळात विचारविनिमय सुरू आहेत असे सूत्रांनी सांगितले. तर मित्रांनो, मेगाभरती एखाद्या वेळेस कदाचित लांबू शकते किंवा मित्रांनो आपल्याकडून फॉर्म भरून घेतली जाऊ शकतात आणि नंतर मित्रांनो जसा लागू होईल म्हणजे जसं विधेयक पास होईल किंवा अधिसूचना सरकार काढेल निकालाच्या वेळेस त्यानुसार मित्रांनो त्यानुसार म्हणजे हे आरक्षण 10% लागू होऊ शकतं. आपली शंका मतं कमेंट्समध्ये लिहा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.